बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी बुद्धगया येथे सुरू असलेल्या पूज्य बौद्ध भिक्षूंच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी भारतीय दलित पॅंथरच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
देशातील विविध धार्मिक स्थळे त्या त्या धार्मिक संस्थांच्या ताब्यात देण्यात आले असून बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार हे अजूनही बौद्धांच्या ताब्यात देण्यात आले नाही. याकरिता गेल्या 50 पेक्षाही अधिक वर्षापासून भारतातील बौद्ध समाज आणि पूज्य बौद्ध भिक्षू यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन चालवले, तरीही अजून शासनाने सदर महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात दिले नाही. अत्यंत चुकीची आणि संपूर्ण भारतातील बौद्धांवर अन्याय करणारी बाब असल्याचे निवेदन विभागीय आयुक्तांना देण्यात आले. सदर महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी भारतातील पूज्य बौद्ध भिक्षूंनी गेली 12 फेब्रुवारी 2025 पासून बुद्धगया येथे भव्य असे आंदोलन सुरू केले असून सदर आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी आणि बुद्धगया विहार कायदा 1949 रद्द करण्या मागणीसाठी विभागीय आयुक्तांना भारतीय दलित पॅंथरच्या वतीने निवेदन देण्यात आलं. यावेळी लक्ष्मण भूतकर, प्रकाश सोनवणे, कैलास पवार, धम्मपाल दांडगे, दशरथ कांबळे, सिद्धार्थ गवई, प्रकाश पवार, संजय सरोदे, समाधान कस्तुरे, योगेश जुमडे यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.